लहान मुलांपासून ते थोड्या मोठ्यापर्यंत सगळ्यांच्या आवडीचे प्रोटीनयुक्त, फायबरयुक्त असे पौष्टिक व्हेज मोमोज कसे बनवायचे ते आज आपण पाहणार आहोत. त्यासाठी सर्वप्रथम 1 कप मैदा किंवा गव्हाचे पीठ घ्या. त्यामध्ये थोडे मीठ आणि थोडे तेल घालून थोडे थोडे पाणी टाकत व्यवस्थित मळून घ्या. जसं आपण चपातीचे कणिक बनवतो तशी कणिक मळून घ्या. कमीत कमी 10 मिनिटं ही कणिक भिजू द्या. कणिक भिजूपर्यंत आपण मोमोजच्या स्टफिंगची तयारी करूया. एका पॅनमध्ये थोडेसे तेल टाका आणि तेल तापल्यानंतर आले आणि लसूण हे पूर्णपणे बारीक कापून फाईनली चॉप्ड असे तेलामध्ये छानसे परतून घ्या. आले लसूण छानसे परतून झाले की त्यामध्ये अगदी बारीक कापलेली हिरवी मिरची साधारणपणे 2 ते 3 हिरव्या मिरच्या परतून घ्या. यानंतर बारीक कापलेला कांदा अर्धा कप घ्या. साधारणपणे 1 मिनिटभर परतून घ्या. यानंतर बारीक कापलेला कोबी 1 ते 2 कप घ्या. बारीक कापलेली सिमला मिरची अर्धा कप घ्या. यामधले सॅलड्स तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. हे सॅलड्स सगळे परतून झाले की नंतर काळी मिरीपूड, काळे मीठ आणि साधे मीठ चवीप्रमाणे टाका आणि व्यवस्थित परतून घ्या. त्यानंतर बारीक किसलेले पनीर 1 कप घ्या आणि तेही या सॅलडमध्ये व्यवस्थित परतून घ्या. आता हे स्टफिंग व्यवस्थित थंड होऊ द्या. तोपर्यंत आपली कणिक व्यवस्थित भिजलेली आहे. या कणकीला थोडासा तेलाचा हात लावून ही कणिक व्यवस्थित मर्दून घ्या. मोमोजच्या स्टफिंगच्या या ज्या भाज्या आहेत या तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे किंवा उपलब्धतेप्रमाणे कमी जास्त करू शकता. जास्त चवदार बनण्यासाठी थोडे चीज किसून टाका. चीजचे प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. इथे मी प्रोसेस्ड चीज घेतलेले आहे, त्याऐवजी तुम्ही मोझरेला चीजही वापरू शकता. आता हे स्टफिंग व्यवस्थित मिक्स करून घ्या.
चला तर मग आता आपण मोमोज बनवून घेऊ. सर्वप्रथम चाळणीला म्हणजेच मोदक पात्र किंवा मोदकाची जी चाळण असते त्या चाळणीला थोडंसं तेल लावून घेऊ. कणकीचे छोटे छोटे गोळे करून व्यवस्थित आपण पुरी जशी लाटतो तसं लाटून घेऊ. जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही नाही असे मध्यम आकारच्या या पुऱ्या लाटून घेऊ. या लाटलेल्या पुऱ्या यालाच आपण पारे म्हणतो. तर या पाऱ्यांच्या मध्ये थोडे थोडे स्टफिंग भरून घेऊ. स्टफिंगचं प्रमाणही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. या मोमोजना आकार तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला जसा जमेल तसा दिला तरीही चालेल. मोमोजसाठी तुम्ही वेगवेगळे शेप तुम्ही स्वतः डिझाईन करू शकता. इथे मी 2 ते 3 प्रकार दाखवलेले आहेत. या पद्धतीने तुम्ही ट्राय करू शकता. करंजीप्रमाणे आकार करू शकता किंवा जसे आपण मोदक भरतो त्याप्रमाणेही ट्राय करू शकता. कोणताही आकार या मोमोजला दिला तरीही छानच दिसतो. जर तुमच्याकडे मोदक पात्र असेल किंवा करंजी पात्र असेल तर त्याचाही वापर तुम्ही यासाठी करू शकता, ते जास्त सोपे पडेल. अशा पद्धतीने जितके मोमोज या चाळणीमध्ये बसतील तितके मोमोज तयार करून घेऊ. हे मोमोज आपल्याला हेल्दी बनवायचे आहेत, त्यामुळे मी इथं स्टीम करून घेत आहे. तुमच्याकडे जर स्टीमर असेल तर स्टीमरचा वापर करू शकता किंवा मी इथे दाखवत आहे त्याप्रमाणे एका भांड्यामध्ये पाणी उकळायला ठेवून त्यावरती ही चाळण ठेवून व्यवस्थित मोमोज शिजवून घेऊ शकता. अगदी 10 मिनिटात हे मोमोज अगदी व्यवस्थित स्टीम होतात.
हे व्हेज स्टीम्ड मोमोज आहे असे सर्व केले तरीही चालतात किंवा फ्राय करून सर्व केले तरीही चालतात. मी इथे हे स्टीम्ड मोमोज फ्राय करून दाखवत आहे. फ्राय केल्याने हे मोमोज जास्त चटपटीत लागतात, पण शक्यतो न फ्राय करता स्टीम्ड मोमोज खाल्ले तर ते जास्तच पौष्टिक होतात, जास्त हेल्दी बनतात. जर तुम्हाला फ्राय करायचे असतील तर स्टीम केलेले मोमोज फ्राय केले तरी चालतात किंवा मी इथे डायरेक्ट जे आपण बनवलेले मोमोज आहेत स्टीम न करता फ्राय करून दाखवत आहे.
त्यामुळे डायरेक्ट बनवलेले मोमोज आपण फ्राय केले तरीही चालतात.
अशा चमचमीत रेसिपीजसाठी Asawreez Kitchenला सबस्क्राईब करा. धन्यवाद.